धोंडीभाऊ मामा, तुमच्या कार्याला अखेरचा सलाम. मरावे परी कीर्तिरूपी उरावे या म्हणीला साक्षात उतरवणारा चौरंगी चिरा, माणसातला माणूस धोंडीभाऊ शेठ पिंगट यांचा जीवनपट कथन करून शिवनेरी संवाद न्यूज चॅनलची शब्दरूपी आदरपूर्वक श्रद्धांजली. धोंडीभाऊ शेठ पिंगट आज आपल्यात नाही हे मनाला अजूनही पटत नाही. परमेश्वर कधी भूतलावर येत नाही, पण काही माणसं भूतलावर पाठवत असतो. अशी माणसं सतत समाजात राहून समाजाचा विचार करतात व स्वतःला वाहूनही घेतात. त्या देवरूपी मानवातला अनमोल रत्न म्हणजे स्वर्गीय धोंडीभाऊ शेठ सदाशिव पिंगट भोरे. कैलासवासी सदाशिव मारुती पिंगट व कैलासवासी मंडोदरी सदाशिव पिंगट यांच्या पोटी दिनांक आठ सात एकोणीसशे छप्पन्न रोजी धोंडीभाऊ यांचा जन्म झाला. सदनाना नावाने परिचित असणाऱ्या नानांना एकूण सात अपत्य, त्यात थोरल्या गुलाबबाई व दोन नंबरला धोंडीभाऊ शेठ, त्यानंतर ठकूबाई, नंदकुमार, मंगलताई, राजेंद्र व चित्राताई व यांना अकरा चुलत भाऊ, आठ बहिणी असा भला मोठा पिंगट भोरे परिवार बेल्हे येथे वास्तव्यास आहे. या परिवारातील धोंडीभाऊ शेठ हे अजात शत्रू व्यक्तिमत्व. शिक्षण आठवी पर्यंत. लहानपणापासून वडील सदनाना पिंगट यांचा आदर्श घेऊन सामाजिक, राजकीय, व्यापार, धार्मिक व शेती क्षेत्रात आपला स्वतःचा ठसा उमटवला. धोंडीभाऊ शेठ यांचा विवाह टाकळी हाजी येथील घोडे परिवारातील कन्या चतुराबाई यांच्याशी झाला. त्यांचा प्रपंच वेलीवर संतोष, प्रदीप, विक्रम व विद्या अशी फुलं बुमलली. धोंडीभाऊ शेठ पिंगट यांनी स्वर्गीय हरिभाऊ शेठ गुंजाळ, श्री रामूदादा बोरचटे यांच्यासारख्या पहाडी व कार्यकुशल नेतृत्वाचा वारसा घेऊन आपल्या सामाजिक व राजकीय जीवनाला सुरुवात केली. कांदा व्यापार, बैल व्यापार हे व्यवसाय ते करत असत. सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली ते बेल्हे ग्रामपंचायत वरती बिनविरोध निवडून गेले व बेल्हे गावचे उपसरपंचही झाले. या काळात बेल्हे स्मशानभूमी सुधारणेला पहिलं प्राधान्य धोंडीभाऊ शेठ यांनी दिलं. ते काम करत असताना सहकाऱ्यांना घेऊन विविध विकास कामही मार्गी लावली. त्यांनी दहा वर्ष बेल्हे ग्रामपंचायतीचं प्रतिनिधित्व केलं. त्याच काळात स्वर्गीय गुरुनाथ केदारी यांच्या साथीनं शरद सहकारी दूध संस्थेची स्थापना करून शेतकऱ्यांसाठी दूध व्यवसाय खुला केला. सदनाना पतसंस्थेची निर्मिती करून सामान्यांच्या जीवनात आर्थिक सुबलता आणण्याचे काम केले.
सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून सामुदायिक शिवविवाह सोहळ्याची यशस्वी संकल्पना राबवण्याची त्यांची कामगिरी उल्लेखनीय होती. त्या काळात शेकडो शिवविवाह पार पडले व असंख्य प्रपंच उभे राहिले. बेल्हे विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीवरती निवडून आल्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर या ठिकाणी धोंडीभाऊ शेठ यांची निवड झाली व कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती झाले. राजकारणामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार, स्वर्गीय वल्लभ शेठ बेनके यांच्याशी ते आयुष्यभर प्रामाणिकच राहिले. जुन्नर तालुक्यातील सहकार महर्षी स्वर्गीय शिवाजीराव काळे, सहकार महर्षी साखर सम्राट स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर या राजकीय मातब्बरांचा विचारांचा पगडा धोंडीभाऊ शेठ मध्ये नेहमी पाहायला मिळत असे. जुन्नर तालुक्यातील एकमेव रयत शिक्षण संस्थेची शाखा म्हणजे बेल्हे. या शाखेमध्ये स्कूल कमिटीचे गेली तीस वर्ष धोंडीभाऊ शेठ यांनी सदस्य उपाध्यक्ष म्हणून काम पाहिलं. ते करत असताना नेहमी विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर बक्षीस रुपये देणारा हा दातृत्ववान नेता म्हणजे धोंडीभाऊ शेठ पिंगट. बेल्हे गावातील यात्रोत्सव पार पडत असताना अखंड हरिणाम सप्ताह, बैलगाडा शर्यत या दोन्ही ठिकाणी धोंडीभाऊ शेठ पिंगट यांचा पहाडी आवाज व डायरेक्ट नाव घेऊन खाली बस, उठ, बाजूला हो हे म्हणणं फक्त धोंडीभाऊ शेठच करू जाणं. श्रावणातील पिंगटाळीचा तिसरा मंगळवार, गुंजाळवाडीचा पाचवा मंगळवार धोंडीभाऊ शेठ शिवाय या वर्षी सुना सुना नक्की वाटणार आहे. आपले वडील सदनाना पिंगट यांनी चालू केलेली दिंडी सोहळ्याची परंपरा आजही धोंडीभाऊ शेठने जपली आहे. चैतन्य महाराजांची दिंडी धोंडीभाऊ शेठच्या घरी नेहमी येत असत व सतत पत्नीसह पंढरीची वारी ही पंढरपूरच्या विठोबाचरणी धोंडीभाऊ शेठ नेहमी करत. पंढरपूरमध्ये चैतन्य महाराजांच्या मठासाठीचं योगदानही धोंडीभाऊ शेठ यांचं मोलाचंच ठरलं. सर्व समाजाशी प्रेमाचे, स्नेहाचे, सलोख्याचे संबंध जोडत जिव्हाळा निर्माण केला. प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणं ही त्यांच्या आयुष्यातली संस्मरणीय कामगिरी. कोणतीही जात धर्म न पाहता, गरीब श्रीमंत हा कुठलाही भेदभाव न पाहता प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणाऱ्या या जननायकाच्या अंत्यविधीला हजारो लोक जमली ही त्यांच्या कार्याची पावतीच होती. परिसरातील प्रत्येक कुटुंबाची इत्थंभूत माहिती असणारा हा जाणता नेता होता. नाती जपताना सुखदुःखाच्या प्रसंगी प्रत्येक महिलेला साडी चोळी देऊन असंख्य भगिनी धोंडीभाऊ शेटनी उभ्या केल्या व हजारो भाचे असा हा परिवार निर्माण करणारा हा मामा काळाने नेला.
सहा फूट उंची, बलाढ्य शरीरयष्टी, पहाडी आवाज व कायमस्वरूपी आमदार ही बिरुदावली समाजात नेहमी संस्मरणीय व आठवणीतच राहील. पिंगट भोरे हा वटवृक्षासारखा परिवार, त्यामध्ये पत्नी चतुराबाई, मुलगा संतोष, प्रदीप, विक्रम, मुलगी विद्या, सुना आशा, वर्षा, शोभा, नातवंड आज खऱ्या अर्थाने पोरके झाले आहेत. गुलाबबाई, ठकूबाई, मंगलताई, चित्राताई, नंदकुमार, राजेंद्र यांच्यासह असंख्य भावंडांचा, असंख्य बहिणींचा दादा आपल्याला सगळ्यांना सोडून वैकुंठाला गेला. आयुष्यभर शेवटच्या श्वासापर्यंत समाजाचा विचार करणारा हा माणूस पंढरीची वारी करून आला व दुसऱ्या दिवशी गुळुंचवाडी येथे एका अंत्यविधीसाठी गेला. घरचे सांगत होते, तुम्ही दमले आहात, वारी करून आले आहात, जाऊ नका, आराम करा. पण थांबतील, ऐकतील ते धोंडीभाऊ शेठ कसले. ते अंत्यविधीला गेले. अंत्यविधी उरकला व परत निघताना काळाचा घाला इतका क्रूरपणे आला की समाजासाठी काम करणारा माणूस समाजाचंच काम करत असताना अपघाताने आपल्यातून नेला. हा किती दैवी दुर्विलास आहे. माणुसकीचा खळखळणारा झरा, व्यापारातील चमकता तारा, राजकारणातील कोहिनूर हिरा, काळ्या आईचा सेवक, राजकारणातला पाईक, सहकारातील एक महामेरू, पांडुरंगाचा हा वारकरी पंढरीची वारी करून आला व पांडुरंगाने आपल्या चरणी लीनच करून घेतला. अशा या थोर बहुआयामी दातृत्व, कर्तृत्व व नेतृत्वाचा सुरेख संगम म्हणजेच स्वर्गीय धोंडीभाऊ शेठ सदाशिव पिंगट हे आज आपल्याला परत कधीही दिसणार नाही. या मामांना शिवनेरी संवाद न्यूज चॅनलच्या वतीनं नम्रतापूर्वक अखेरची भावपूर्ण श्रद्धांजली. दशक्रियाविधी मंगळवार दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसात वाजता बेल्हे गंगाद्वार येथे संपन्न होईल. शब्दांकन Ganesh Chore, video shooting and editing Sunil photography Belhe, ध्वनिमुद्रण Ganraj audio and advertisers, Chandni Chowk, Belhe.